पुण्यातील शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातील वस्तुस्थिती काय? मतदार काय म्हणतायत? काय आहेत महत्त्वाचे मुद्दे? इच्छुक लागले निवडणुकीच्या तयारीला. पुण्यातील शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघात निवडणुकीच्या दृष्टिकोनातून तयारीला वेग येऊ लागलाय. इच्छुकांनी भेटीगाठी सुरू केल्या असून यावेळी कोण बाजी मारणार अशी चर्चाही जोर धरू लागली आहे. परंतु मतदारांना काय वाटतंय, नागरिकांच्या दृष्टिकोनातून इथले प्रश्न काय आहेत हे जाणून घेण्यासाठी for the people news चॅनलनं केलेला हा स्पेशल रिपोर्ट. विधानसभा निवडणूक रणसंग्राम दोन हजार चोवीस या वृत्तमालिकेतील आजच्या भागात आपण पुणे शहरातील शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतलाय. पुढे जाण्यापूर्वी आपण for the people news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो जरूर करा.
भारत दुनिया का सबसे बड़ा लोकतंत्र और एन एल सी भारत देश का सबसे बड़ा गैर राजनीतिक मंच। शक्तिशाली लोकतंत्र के लिए राहुल कराट का सार्थक कदम। मुंबई में हुआ ऐतिहासिक प्रथम राष्ट्रीय विधायक सम्मेलन।
पुण्याच्या पेठ परिसराच्या बाजूला वसलेला आणि नदीच्या उत्तर पश्चिम भागात शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघ आहे. या मतदारसंघात एकीकडे शिवाजीनगर गावठाण, gokhale nagar सारख्या सामान्य नागरिकांच्या वस्त्या, तर दुसरीकडे Jangli Maharaj road, Fergusson college road, model colony यासारख्या उच्चभ्रू लोकांचं वास्तव्य असलेल्या सोसायट्या देखील आहेत. शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघ अनेक दृष्टीने महत्त्वाचा आहे. इथं अनेक स्थानिक प्रश्न आणि समस्या असल्याचं इथले नागरिक सांगतात. पाणी, रस्ते यांसारखे मूलभूत प्रश्न आजही प्रलंबित आहेत.
सकाळी संध्याकाळी ट्रॅफिक जाम होते, इकडनं तिकडनं धंदा धंदा होत नाही, त्याच्यामुळं लोक थांबतच नाही.
समस्या मला इथं रस्त्याची भरपूर समस्या आहे मोठी. रोड हमेशा संध्याकाळी एक तास जवळजवळ ब्लॉकच असतो. नागरिकांना तर खूप मोठ्या समस्या आहे. रस्त्यानं जाणं येणं चालणं अवघड आहे सगळं. सगळे फुटपाथ फुटपाथ सगळे ब्लॉक करून टाकले लोकांनी, अशी परिस्थिती झालेली आहे.
ह्या इथं आपल्या ह्या भागामध्ये आपण ह्या पुढच्या चौकामध्ये इकडनं ओम सुपर मार्केटवरनं येणार येणाऱ्या गाड्या, वरनं येणाऱ्या गाड्या, तर त्या चौकामध्ये आपण छोटासा एक सिग्नल बनवला, छोटासा चौक बनवला, तर ज्या- ज्या माणसाला ज्ञानशे पादुकाला जायचं आहे तो ज्ञानशे पादुकाला गेला तर ट्रॅफिक जॅम होईल. इकडनं येणारी आहे तर परत इथं ह्या पुढच्या चौकात आपला टोयोटा डमरू चौक आहे, डमरू चौकामध्ये आपण पो-, पोलीस थांबवला तरी ट्रॅफिक जाम होऊ शकणार नाही. ते नसल्यामुळं येणारं जाणं सगळे मिक्स होतं, तर ते ट्रॅफिक जाम होतं. तिथे ह्या चौकात एक पोलीस पाहिजे आणि इथल्या ह्या चौ-, चौकामध्ये ह्या छोट्याशा इथं काय ते कॅनल रोडला काय मोकळा केला तर ज्याला ज्ञानशा पादुका या साईडला जायचं ते जातील आणि जागा ट्रॅफिक जरा जा कमी होईल.
ई स्क्वेअर रोडच्या समोरील युनिव्हर्सिटी रोड आहे, त्या रोडला खड्ड्यांची समस्या भरपूर आहे. त्यामुळं ट्रॅफिकची समस्या जास्त आहे आणि आपलं पुलाचं काम चाललं आहे, मेट्रोच्या पुलाच्या कामामुळं पण तिथं थोडीफार ट्रॅफिक जास्तच होती आहे त्या कामामुळं. तर थोडं नियोजन करायला पाहिजे त्या रोडचं.
पाच साडेपाचच्या टायमाला रोड जाम होतो फार फार चौकापर्यंत, ह्या चौकापर्यंत त्या चौकापर्यंत. नाही नाही, फुटपाथवर गाड्या जातात काही वेळेला.
शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचा इतिहास पाहिल्यास दोन हजार आठ सालच्या मतदारसंघ फेररचनेमध्ये पुण्यातील शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाची निर्मिती करण्यात आली. त्यानंतर दोन हजार नऊ साली या ठिकाणी विधानसभेची पहिली निवडणूक पार पडली. दोन हजार नऊ साली झालेल्या पहिल्या निवडणुकीत या ठिकाणाहून काँग्रेसचे विनायक निम्हण वीस हजार पाचशे तीस मतांनी विजयी झाले. यावेळी विनायक निम्हण यांनी भाजपच्या विकास मठकरी यांचा पराभव केला. त्यानंतर दोन हजार चौदा सालच्या निवडणुकीत मात्र विनायक निम्हण यांचा पराभव झाला. भाजपचे विजय काळे बावीस हजार सत्तेचाळीस मतांनी विजयी झाले होते. पुढे दोन हजार एकोणीस सालच्या विधानसभा निवडणुकीत भाजपने शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचा गड अबाधित राखला. या ठिकाणाहून भाजपच्या siddharth shirole यांनी पाच हजार एकशे चोवीस मतांनी निसटता विजय मिळवला. त्यावेळी काँग्रेसच्या दत्ता बहिरट यांनी चांगली लढत दिली.
शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचा इतिहास पाहिला तर पहिल्या निवडणुकीमध्ये काँग्रेस तर इतर सलग दोन वेळा झालेल्या निवडणुकांमध्ये भाजपचा आमदार निवडून आला. मात्र मतदारसंघाच्या फेररचनेनंतर शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास होणं महत्वाचं होतं, किंबहुना अपेक्षित होतं, असं तिथलं स्थानिक नागरिक सांगतात. परंतु राज्यामध्ये बदललेल्या राजकीय समीकरणांबरोबरच शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातील स्थानिक राजकारण हे मोठ्या प्रमाणात बदललंय. त्यामुळं येणारी विधानसभा निवडणूक ही रंगतदार ठरणार असून तिथले मतदार नेमकं कोणाला संधी देतात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन रोहित वनकटेसह मी Shrishail Swami, for the people news, Pune.